नमस्कार, ओम नमः शिवाय. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण महादेवांना कोणत्या अकरा वस्तू प्रिय आहेत आणि त्या अर्पण केल्यानंतर आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात त्याविषयी अधिक सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. महादेव हे तात्काळ प्रसन्न होणारे देव आहे, म्हणूनच त्यांना आशुतोष म्हटलं जातं. चला मग जाणून घेऊ कोणत्या अकरा वस्तू आहे की त्या श्रावण मासात महादेवाला अर्पित केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होते. एक. जल. शिवपुराणाप्रमाणे महादेव स्वतः जल आहे आणि महादेवावर जल चढवण्याचे महत्त्व देखील समुद्र मंथनापासून जुळलेले आहे. आगप्रमाणेच विष प्यायल्यानंतर महादेवाचे कंठ निळे पडले होते. विषाची उष्णता शांत करण्यासाठी, शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणूनच शिवपूजेत जलचे विशेष महत्त्व आहे. दोन. बेलपत्र. देवाच्या तीन नेत्राचे प्रतीक आहे बेलपत्र. म्हणूनच तीन पानांचे बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकमध्ये बेलपत्र यांचे प्रथम स्थान आहे. ऋषीमुनीप्रमाणे महादेवाला बेलपत्र अर्पण केल्याने एक कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचे फल एका समान आहे. तीन. आकड्याचे फूल. शास्त्रांप्रमाणे शिवपूजेत एका आकड्याचे फूल चढवणे सोनं दान करण्याच्या समांतर आहे. चार. धोत्रा. महादेवाला धोत्रा अर्थात धतुरा अत्यंत प्रिय आहे. यामागील धार्मिक कारण हे आहे की महादेव कैलास पर्वतावर राहत होते. ते अत्यंत शीत क्षेत्र असल्यामुळे येथे उष्णता प्रदान वैज्ञानिक दृष्टीने धोत्रा सीमित मात्रेत घेतल्याने औषधीचं काम करत आणि शरीराला आतून उष्ण ठेवत. भागवत पुराणाप्रमाणे एक धार्मिक कारण हेही आहे की जेव्हा महादेवाने सागर मंथनातून निघालेले विष सेवन केले तेव्हा ते व्याकुळ झाले. हे बघून अश्विनी कुमारांनी भांग, धतुरा, बेल इत्यादी औषधी देऊन त्यांचा उपचार केला. तेव्हापासून महादेवाला भांग, धतुरा प्रिय आहे. शिवलिंगावर धतुरा अर्पित करत असताना आपल्या मन आणि विचारांचा कडूपणाही अर्पित करावा. पाच. भांग. महादेव नेहमीच ध्यानमग्न असतात. भांग ध्यान केंद्रित करण्यास मदत करते, म्हणून ते नेहमी परमानंदात असतात. विषावर औषध म्हणून त्यांनी भांगचे सेवन केले होते, परंतु देवांना प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना प्रिय आहे. महादेव जगात व्याप्त वाईटपणा आणि नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करून घेतात आणि आपल्या भक्तांची विषापासून रक्षा करतात. सहा. कापूर. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कर्पूर गौरम करुणावतारम, अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवाला हे सुगंध प्रिय आहे. सात. दूध. श्रावण मासात दुधाचे सेवन निषेध आहे. या महिन्यात आरोग्यासाठी दूध हानिकारक असतं, म्हणूनच या महिन्यात दुधाचे सेवन न करता ते महादेवाला अर्पित करण्याचा नियम आहे. आठ. तांदूळ. तांदळाला अक्षता असेही म्हणतात. अक्षता अर्थात न तुटलेला. अक्षता पूजेत अनिवार्य आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यानंतर अक्षता वाहिल्या जातात. अक्षता नसल्यास शिवपूजा पूर्ण मानली जात नाही. एखाद्या वेळेस पूजा सामुग्रीत काही वस्तू उपलब्ध नसल्या तरी चालेल, पण अक्षता वाहिल्या जातात. नऊ. चंदन. चंदन अर्थात शीतल. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान सन्मान आणि यश वाढतं. दहा. भस्म. याचा अर्थ पवित्रेत लपलेला आहे. जी पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेल्या चितामध्ये शोधली होती, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला जातो. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं. न दुःख, न सुख, न वाईटपणा आणि न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेवा स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. अकरा. रुद्राक्ष. महादेवाने रुद्राक्षाच्या उत्पत्तीची गाथा पार्वती देवीला सांगितली आहे. एकदा महादेवाने एक हजार वर्षापर्यंत समाधी घेतली. समाधी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा त्यांचे मन बाह्य जगात आले तेव्हा जगाचे कल्याण करण्याची कामना मनात ठेवणाऱ्या महादेवाने आपले डोळे बंद केले. तेव्हा त्यांच्या नेत्रातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्यातूनच रुद्राक्षाचे वृक्ष वृक्ष उत्पन्न झाले आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या कल्याणासाठी समग्र देशात पसरून गेले.